पुण्याजवळच्या Hinjawadi I T नगरीमध्ये कामासाठी ये जा करणाऱ्या लाखो लोकांसाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी आहे. हिंजवडीतील सर्वात जास्त वाहतूक कोंडीच्या ठिकाणांपैकी एक असलेल्या लक्ष्मी चौकात आता एक वर्तुळाकार उड्डाणपूल म्हणजेच सर्क्युलर फ्लायओव्हर उभारण्यात येणार आहे. हिंजवडीतील वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी, विशेषतः लक्ष्मी चौकातला कोंडीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी राज्य शासनाकडून आदेश आल्यानंतर आता या कामाला खऱ्या अर्थाने वेग आला आहे. हा उड्डाणपूल पिंपरीतील भक्तिशक्ती चौकात उभारलेल्या वर्तुळाकार उड्डाणपुलाच्या धर्तीवर असणार आहे. पूर्वीचा आराखडा बदलून तो असा करण्याच्या सूचना पालकमंत्री अजित पवार यांनी दिल्या आहेत. या उड्डाणपुलामुळे लक्ष्मी चौकातील वाहतूक कोंडी बऱ्याच अंशी सुटण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. या कामाला लवकरच सुरुवात होईल अशी माहिती एम I D C विभागाकडून देण्यात आली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या पुलाच्या बांधणीसाठी सध्या एम I D C आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यात समन्वय साधला जात आहे. तरीही यापूर्वी हिंजवडीतील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी केलेले स्मार्ट सिग्नलची नियुक्ती यांसारखे अनेक प्रयत्न निष्फळ ठरले आहेत. त्यामुळेच आता थेट मंत्रालयातून आदेश आल्यानंतर उड्डाणपूलचा हा नवा पर्याय किती यशस्वी ठरेल याकडे I T क्षेत्रातील सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.